बांधवांनो नमस्कार, जय मल्हार. धनगर समाजाच्या मुलांसाठी जी निवासी वसतिगृहाची शासनाची योजना आहे, या योजनेमध्ये चाललेला प्रचंड अनागोंदी कारभार, भ्रष्टाचार हा गेल्या महिन्याभरापासून आपण या ठिकाणी दाखवतोय. <clears throat> शासनाने एक पथक तयार केलं शाळांच्या तपासणीसाठी. मागच्या आठवड्यामध्ये या पथकानं जालना आणि संभाजीनगर जिल्ह्यातील शाळांची तपासणी केली. आमच्या माहितीनुसार या संस्था चालकांनी ज्या पद्धतीनं भ्रष्टाचार करून पैसा वाटून या शाळांचा कारभार केला, त्याच पद्धतीनं हे पथक मॅनेज करून त्यांना पॉझिटिव्ह असलेला अहवाल देण्यात आलाय अशी माहिती आम्हाला मिळाली. म्हणून परत शासन गेल्यानंतर आम्ही ज्यावेळेस शाळा तपासल्या त्यावेळेसची परिस्थिती, शासकीय अधिकारी काय परिस्थिती सांगतात आणि परत आता आम्ही त्या शाळा जाऊन चेक करणार आहोत. काही शाळा तपासायच्या राहिल्या, कारण मध्ये एक चार पाच दिवस मुंबई आणि आता चार पाच दिवस काही आमचे सहकारी वैयक्तिक कामामध्ये व्यस्त असल्यामुळं मध्ये एक आठवड्याचा गॅप पडला, परंतु शाळांची तपासणी चालू आहे, आमचा संघर्ष चालू आहे. जोपर्यंत या भ्रष्टाचारी संस्था चालकांना, या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना या सर्व यांच्या कर्माचे फळं मिळत नाहीत, यांच्यावर गुन्हे दाखल होत नाहीत, कारवाई होत नाहीत, तोपर्यंत आमचा लढा चालू राहणार आहे. आमच्या लेकरांना चांगल्या प्रतीचं शिक्षण, चांगल्या प्रतीची निवासी व्यवस्था, सगळ्या या गोष्टी ज्या शासकीय निकषाप्रमाणे जोपर्यंत होत नाहीत तोपर्यंत हा संघर्ष चालू राहणार आहे. जालना जिल्ह्यातील माझ्या बांधवांना विनंती आहे, काही लोकांचे, बऱ्याच जणांचे फोन आले बांधवांचे, आम्ही या ठिकाणी ठरवून कोणी जात नाही, आमच्या सोबत जे आलं त्यांना आम्ही सोबत घेतो. तो कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता असो, कोणत्याही संघटनेचा असो आणि कोणत्याही समाजाचा असो, जी व्यक्ती आमच्या सोबत येण्यासाठी इच्छुक असेल ते नक्कीच आमच्या सोबत येऊ शकतात. आमचं काही बंधन नाहीये. आम्ही ज्या पद्धतीनं फिरतो त्या पद्धतीनं आमच्या सोबत फिरायला कुणी येऊ शकतं. आम्ही कुणाला फोन करत नाही, बोलवत नाही. जे आले ते आमच्या सोबत. ज्यांना कुणाला आमच्या सोबत येण्याची इच्छा असली ते आम्हाला फोन करून विचारू शकता की आज दौरा कुठे आहे, कुठं जाणार आहेत, काय जाणार आहे, आणि मग आमच्या सोबत आपण येऊ शकता. कुणालाही आमच्या सोबत यायला कसल्याही प्रकारचं बंधन नाही. म्हणून परत एकदा विशेष करून जालना जिल्ह्यात, कारण सध्या राज्यभरातून फोन येतात पण राज्यभरात आम्ही जाणार नाहीये. जालना जिल्हा एकदा क्लिअर झाला की हीच परिस्थिती राज्यभरामध्ये आहे, मग आम्ही राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक शाळेला आम्ही भेटी देणार आहोत. जालना जिल्ह्यातल्या शाळा एकदा क्लिअर होणं गरजेचं आहे. म्हणून ज्या बांधवांना वाटत असेल की आमच्यासोबत या शाळांच्या तपासणी मोहिमेमध्ये सहभागी व्हायचंय ते आमच्यासोबत येऊ शकतात. कुणालाही कसल्याही प्रकारचं बंधन नाही. धन्यवाद.